नहुष राजा इंद्र झाला. नहुष राजा इंद्र झाला हे देवाधिकामध्ये सगळीकडे चर्चा झाली, सगळीकडे अगदी बातमी वाऱ्यासारखी. सर्व देव गण नर सुन्नर मानव आता त्याला स्वर्गाला घेऊन जाणार. कुणाला? नहुष राजाला. तेवढ्यात त्याचं कर्म त्याला आडवं आलं. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जे पुण्य आपल्या कामाला येतं ते बाधित पुण्य न करताना कोणतं शुद्ध पुण्य आहे ते आपल्याला बघायचं आहे. तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्या नहुष राजाला पूर्वकर्मानुसार बुद्धी सुचली. हे म्हणले बरेच जण इंद्र झाले, पण ज्या इंद्राने असं कर्म केलं नाही ते कर्म मी करणार. ते म्हणले काय करावा काय करावा, रातभर विचार केला आणि विचार करता करता म्हणाला मी स्वर्गाला जाणार, इंद्राच्या गादीवर बसणार, देवाचा राजा होणार आणि मग मी सांगेल तसं सगळं माझा ऐकणार, सगळे देव या देवांचा मी राजा आहे, पण मी जाणार कसा, अशी काय कीर्ती करावी. मग त्याच्या डोक्यात आलं, नमो कश्यप अत्रि भारद्वाजम नमस्ते विश्वमित्र वशिष्ठ गौतम जामदाग्नी नमस्ते वस्तादिक मुनी सप्त कश्य तस्यां भवेत पुण्य प्राप्तिर्न च संशया. हे सात ऋषी, हे सात ऋषींना आमंत्रण केलं त्याने आणि बोलावलं. आणि बोलावल्यानंतर सांगितलं, हे ऋषीवर्य, मी सांगतोय, मी आता इंद्रपदाचा अधिकारी आहे, म्हणजे मी इंद्र आहे, मी इंद्राच्या गादीवर बसणार आहे, पण मृत्यू लोकात जाताना एवढं मी पुण्य केलंय, एवढं पुण्य केलंय, इंद्रपद जोडलं. तुकाराम महाराजांनी त्याच्यावर शेरा मारला. इंद्र चंद्र महेंद्र पदे ध्रुवाधिकाचे आनंदे तिमी गा सकल नेगे तुझी आब्रिदे करीन घोष बाल छंदो बाबा बाल छंदो. आणि मग ते म्हणले काय आज्ञा आहे, काय आज्ञा काय? ते म्हणले आज्ञा एवढीच आहे, मी एक रथ तयार केलेला आहे, सात ऋषींनी तुम्ही ओढून स्वर्गामध्ये न्यायचा आणि मला राजगादी बसवायचं. बापरे, आता हे काही पशु आहेत, काही जनावर आहेत, ऋषी तपश्चर्या करणारे. नमो कश्यपात्री भारद्वाजम नमस्ते विश्वमित्र वशिष्ठ गौतम जामदाग्ने नमस्ते वत्सादिक मुनिसप्त कश्य तस्याम भवेत पुण्य प्राप्तिर्नच संशया. केवढं धारिष्ट आहे पुण्य, एवढं पुण्य केलं, इंद्राच्या गादीवर बसला. आणि मग त्यांना सांगितलं, नाही म्हणता येत नाही, इंद्र आहे, देवाचा राजा आहे. माळा घातल्या ऋषीने आणि रथ ओढायला सुरुवात केली. याने चाबूक घेतला. आता ऋषी काय कपडे घालत नाही, उघडे असतात. आणि उघड्या ऋषींच्या अंगावर त्या चापकाचे फटकारे मारायचे, चला लवकर, मला घाई झालेली आहे, चला लवकर, मला घाई झालेली आहे, मला इंद्रपदावर बसायचं आहे. सूर नर मानव, सूर नर तिकडे वरती वाट बघतायत देव माझी, माझ्या अंगावर पुष्पवृष्टी होते. गेले बा शेवटी ओढत, काही करता येई नाही. ऋषीने शाप दिला असता तरी भस्म झाला असता, पण करता येत नाही. महाराज, दैव जाणेले कोणी लवांकुशाचा हलवी पाळणा वनी वाल्मिकी मुनी. दैव जाणेले कुणी. तुमच्या आमच्या नशिबात काय असेल सांगता येत नाही. प्रारब्ध योग जवळ आला आणि स्वर्गाच्या दारात गेल्याबरोबर पुण्य संपलं आणि तिथूनच नहुष स्वर्गाधिपती झाला. परी तो रहाटी भांबावला, येर भुजंग तो पावला क्षणा माझे. विठाला. मग एवढं पुण्य करून सुद्धा जर अवस्था ही प्राप्त होते तर शुद्ध पुण्य कोणतं आहे? या पुण्यामध्ये अहंकार झाला, तुका म्हणे वाया गेला. मग शुद्ध पुण्याचाच तुकाराम महाराजांनी अनुभव घेतला. अरे शुद्ध पुण्य आहे.